आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ambernath तालुक्यातील 28 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचे आरक्षण जाहीर झालेत. उपविभागीय अधिकारी विजयानंद शर्मा आणि Ambernath चे तहसीलदार अमित पुरी यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी विद्यालयात सोडत काढून ही आरक्षणं जाहीर करण्यात आली. यानंतर तालुक्यात कही खुशी कही गम असं वातावरण आहे. या आरक्षणामध्ये साई ग्रामपंचायतीसाठी SC, Budrul ग्रामपंचायतीसाठी SC महिला, मांगरूळ ग्रामपंचायत ST, Done ग्रामपंचायत ST महिला, सागाव ग्रामपंचायत ST, Dhawale Kudsavare ग्रामपंचायत OBC महिला, गोरेगाव ग्रामपंचायत OBC महिला, खरड ग्रामपंचायत OBC महिला, काकोळे ग्रामपंचायतीसाठी OBC महिला आरक्षण जाहीर झाले.
माननीय राज्य शासनाने अधिसूचना परत निर्गमित केलेली होती. 13 जून 2025ला राज्य शासनाची अधिसूचना पारित झाली आहे आणि त्यानुसार 15 जुलैपर्यंत आरक्षण सोडत परत घेण्याचे निर्देश होते. त्या अधिसूचनेतल्या निर्देशांप्रमाणे हे आरक्षण सोडत परत घेण्याचे निर्देश असल्यामुळे ही पार पडलेली आहे. 2025 ते 30 या 5 वर्षांच्या कालावधीसाठी Ambernath तालुक्यातील 28 ग्रामपंचायतीचं आरक्षण सोडत सभा शांततेने आणि सर्वांच्या समन्वयाने पार पडलेली आहे.
2 महिन्यांपूर्वीच ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची आरक्षणं जाहीर करण्यात आली होती. मात्र काही जिल्ह्यांमध्ये तांत्रिक अडचणी आल्यामुळे सरसकट सर्व ठिकाणी नव्यानं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. या आरक्षण सोडतीनंतर तालुक्यात काही खुशी काही गम असं चित्र पाहायला मिळतंय. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.